आज आपण गौरी गणपती विशेष रेसिपी बघणार आहोत. गौरी गणपतीमध्ये आवर्जून सगळ्याच महिला फराळ बनवतात, जसं काही आपला दिवाळीचा सणच आहे अशा पद्धतीने आपण गौरी गणपती साजरा करतो. त्यामुळे फराळाची रेसिपी दाखवली आहे, ती म्हणजे अगदी झटपट अशी गव्हाच्या पिठाची खारी शंकरपाळी. ही रेसिपी मी अगदी पटकन झटपट आणि अगदी गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहे. शंकरपाळी एवढी कुरकुरीत झाली होती की खाल्ल्यावर वाटतसुद्धा नव्हती की गव्हाच्या पिठाची आहे. आज आपण ही रेसिपी दीड वाटी गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका बाउलमध्ये दीड वाटी गव्हाचे पीठ घेतले, एक चमचा काळी तीळ घातली, एक चमचा पांढरी तीळ घातली, एक चमचा ओवा घातल्या, एक चमचा जिरे घातले, त्यानंतर कसुरी मेथी घातली, चवीनुसार मीठ टाकले. मीठ जास्तीचे टाकायचे म्हणजे शंकरपाळी थोडीशी खारट लागली की खायला अगदी छान लागतात. त्यानंतर चार पळी कडकडीत तेल गरम केले, ते यामध्ये टाकून घेतले. आधी चमच्याच्या साहाय्याने आपण एकजीव करून घेतले. तेल थोडे कोमट झाल्यानंतर हाताने एकजीव करून घ्यायचे. अगदी मीठ वगैरे सगळं एकत्र झालं पाहिजे. बघू शकता हातात मूठ तयार होते आहे, म्हणजे पीठ अगदी परफेक्ट झालेले आहे. त्यानंतर आता आपण थोडे थोडे पाणी घालून याचा एक डो तयार करून घेऊया. पाणी हे थोडे थोडे घालायचे म्हणजे पातळ डो होत नाही, थोडासा कडकच ठेवायचा. त्यानंतर या डोला आपल्याला तेल लावून घ्यायचे आहे. तेल लावल्यानंतर दहा मिनिट आपण झाकून ठेवणार आहोत. दहा मिनिट झाल्यानंतर पोळपाट घेतले, त्यावर आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचे आहे, अगदी मस्त नरम करून घ्यायचे आहे. त्यानंतर एक गोळा घ्यायचा, तो चोळून घ्यायचा, व्यवस्थित गोल करून घ्यायचा. थोडेसे पीठ लावून आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. छान अशी बारीक पोळी लाटल्यानंतर चाकूच्या साहाय्याने पाहिजे तसे आपण आकार कट करून घेणार आहोत. मी अशा पद्धतीचे लांब आकार कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर प्लेटमध्ये काढून घेतले. आता आपण तेल कडकडीत गरम करायला ठेवले होते. आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि मीडियम फ्लेमवर अगदी आतून खरपूस वरतून कुरकुरीत अगदी तांबूस रंग येऊस्तर आपल्याला ही शंकरपाळी छान तळून घ्यायची आहेत. गौरी गणपतीमध्ये सगळेच दिवाळीसारखे आवर्जून सगळे फराळ बनवले जाते. सगळ्या फराळांमध्ये खारी शंकरपाळीसुद्धा आवर्जून बनवली जातात, पण आपण ही मैद्याची न बनवता गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहेत. अगदी मैदासारखीच कुरकुरीत झाली होती, वाटतसुद्धा नव्हते की गव्हाच्या पिठाची आहे. लहान मुलंसुद्धा अगदी आवडीनेच खातील आणि त्यांच्यासाठी पौष्टिकसुद्धा आहे. गव्हाच्या पिठाची ही शंकरपाळी आपण जर अधूनमधून खायलासुद्धा बनवली तरीसुद्धा खूपच छान रेसिपी आहे. तुम्ही मधल्या वेळेत खाण्यासाठी, लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा घरातील सगळ्यांसाठी मधल्या वेळेत खाण्यासाठी जर ही रेसिपी बनवली आणि डब्यामध्ये महिनाभर स्टोअर करून ठेवली तरीसुद्धा अगदी छानच आहे.
ही शंकरपाळी अगदी कुरकुरीत आणि एकदम छान मस्त खायलासुद्धा चविष्ट झाली होती. गौरी गणपतीमध्ये अगदी आवर्जून जर हा पदार्थ बनवला तर छानच होईल. बघू शकता हातात अगदी भुगा होतो आहे एवढे कुरकुरीत आपले शंकरपाळी झालेली होती. आपण त्यामध्ये जराही सोड्याचा वापर केलेला नाही किंवा त्यामध्ये आपण मैदासुद्धा किंवा रवासुद्धा ॲड केलेला नाही, तरीसुद्धा शंकरपाळी अगदी परफेक्ट अशी झालेली होती. जर तुम्हाला तुमच्या मुलांच्या मधल्या वेळेत खाण्यासाठी काही रेसिपी बनवायची असेल तर अशा पद्धतीने गव्हाच्या पिठाची शंकरपाळी बनवली तर त्यांना खूपच आवडेल. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा. जर तुम्हाला माझा हा खाऱ्या शंकरपाळ्याचा व्हिडिओ आज आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्कीच करा.